नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमच्यासाठी एक अशी योजना घेऊन आलेली आहे. आत्ता मिनी ट्रॅक्टर योजना आहे. येथे आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. नव्वद टक्के अनुदानावरती मिळणार आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. लवकरात लवकर व्हिडिओ आहे स्किप न करता पहा. मिनी ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज सुरू झाले आहे. तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज सादर करू शकता, कारण या योजनेसाठी अर्ज मागवणे सुरू झाले आहे. शेतामध्ये बहुतांश कामे ट्रॅक्टर करण्यासाठी ट्रॅक्टरचा उपयोग केला जातो. त्यामुळे अनेकांना ट्रॅक्टर खरेदी करण्याची इच्छा असते, परंतु आर्थिक पाठबळ नसल्याने अनेकजण इच्छा असूनही ट्रॅक्टरची खरेदी करू शकत नाहीत. मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नवबौद्ध किंवा अनुसूचित जाती घटकातील अर्ज अर्जदार असणे आवश्यक आहे. समाज कल्याण विभागामार्फत ही योजना राबवली जाते. मिनी ट्रॅक्टर योजना अंतर्गत नऊ ते अठरा एच पीचे मिनी ट्रॅक्टर दिले जातात. परत एकदा लक्षात असू द्या की केवळ नवबौद्ध व अनुसूचित घटकातील व्यक्तींनाच या योजनेचा लाभ दिला जातो. आधी पात्रता तपासून घेणे आवश्यक आहे, कारण सर्वसाधारण गटातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. कोठे कराल अर्ज? मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक आयुक्त समाजकल्याण येथे अर्जाचा नमुना उपलब्ध असून पात्र बचत गटाने आपले आपले अर्ज सादर करून देण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. ही योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात लागू आहे. ज्या ज्या जिल्ह्यातील अर्ज करण्याची तारीख वेगवेगळी असू शकते, त्यामुळे अर्जदाराने आपल्या जिल्ह्यातील समाज कल्याण कार्यालयाशी साधावा. याच्या व्यतिरिक्त अजून जर याबद्दल काही अपडेट आलं तर नक्कीच तुमचे शेअर करण्याचा प्रयत्न करणार. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. चला तर मग धन्यवाद. Thank you for watching me.